जय महाराष्ट्र उमरगेकर, मी योगेश सौदागर. आज मी तुम्हाला दाखवणार आहे आमच्या बायपास रोड येथील श्री शिवसमर्थ रेसिडेन्सीला लगत असलेले श्री समर्थ संकुल रो हाऊसेसमधला एक रेडी पोझिशनवाला रो हाऊस. आणि या रो हाऊसचं एक सगळ्यात मेन महत्त्वाची गोष्ट म्हणजे या रो हाऊसला दोन रोड आहेत आणि ते दोन्ही रोड चाळीस फुटाचे आहेत आणि वास्तूनुसार दोन्ही रोड एकदम उत्तम आहेत. म्हणजे रो हाऊसच्या उत्तर बाजूला सुद्धा चाळीस फुटाचा रोड आहे आणि या पूर्व बाजूला सुद्धा चाळीस फुटाचा रोड आहे आणि रो रो हाऊस एकदम बायपासपासून अगदी एक मिनिटाच्या अंतरावर आहे आणि हे रेडी पोझिशन आहे. तर एक कसा आहे रो हाऊस या तुम्हाला मी थोडक्यामध्ये या रो हाऊसची आता एक शॉर्ट टूर करून दाखवतो, या बघा. तर मी सध्या या रो हाऊसच्या पार्किंगमध्ये उभा आहे. एक टू व्हीलर पार्किंग दिलेली आहे इथं आणि इथं एक पोर्च आहे. रो हाऊसच्या बाहेरील बाजूने जिना दिलेला आहे, म्हणजे भविष्यात तुम्ही जर वरती कन्स्ट्रक्शन वगैरे केले तर बाहेरल्या बाजूने जिना तुम्हाला सोयीस्कर राहील. छोटंसं इथं स्टोरेज आणि वॉटर स्टोरेज टँकसुद्धा याच बाजूला जिन्याच्या खाल्ल्या बाजूला इथं दिलेला आहे, तुम्ही बघू शकता. इथं रो हाऊसचं तोंड हे उत्तरेला आहे, उत्तरेकडे तोंड करून हा दरवाजा आहे. दरवाजा सागवानमध्ये येईल, चौकट सागवानमध्ये येईल. आणि हा रो हाऊसमधील हा मोठासा हॉल आहे. हा अकरा बाय सोळा फुटाचा असा स्पेशियस हॉल आहे. फुल व्हेंटिलेशन आहे. पू उत्तर बाजूकडून आणि पूर्व बाजूकडून मोठ्या मोठ्या खिडक्या सोडलेल्या आहेत, त्याच्यामुळे इथे व्हेंटिलेशन फुल आहे. आता आपण या रो हाऊसच्या किचनकडे जाऊयात. हे अकरा बाय साडेबारा फुटाचं किचन आहे. वास्तूनुसार आग्नेय दिशेला किचन केलेलं आहे आणि या कोपऱ्यामध्ये वास्तूनुसार देवघरासाठी जागासुद्धा सोडलेली आहे. आपण सेल्फ दिलेले आहेत कडप्पामध्ये. आणि हा युटिलिटी एरिया आहे, म्हणजे घरातील गृहिणींना आपलं भांडे धुण्यासाठी वगैरे का त्रास होऊ नये म्हणून इथल्या इथं हा युटिलिटी एरिया दिलेला आहे. ही बॅक साईडला आमची शिवसमर्थ रेसिडेन्सी ही कॉलनी आहे, बघू शकता तुम्ही. आता रो हाऊसमधील मास्टर बेडरूमकडे येऊयात आपण. हे अकरा बाय बारा फुटाचे मास्टर बेडरूम आहे. याला एक अटॅच टॉयलेट बाथरूम दिलेलं आहे. याच्यामध्ये वेस्टर्न टॉयलेट असेल. इथं वॉश बेसिनसाठी सेपरेट स्पेस दिलेला आहे लॉबीमध्ये. इथं कॉमन टॉयलेट बाथरूम आहे आणि सगळ्यात शेवटची आपली कॉमन बेडरूम. हे अकरा बाय अकरा फुटाची कॉमन बेडरूम आहे. याच्यामध्ये एक सेल्फ दिलेला आहे, दोन विंडोज आहेत. बाहेर पोर्चमध्ये कोण आले, गेस्ट वगैरे आले तर कोण आले बघण्यासाठी ह्या विंडो आपण या साईडला दिलेले आहेत. हे असं आपलं रेडी पोझिशनवालं रो हाऊस आहे. याचा प्लॉट एरिया अकराशे स्क्वेअर फूट आहे आणि त्याच्यावरती टोटल अकराशे स्क्वेअर फूट बांधकाम आहे. रेडी पोझिशन आहे, कागदपत्र पूर्ण क्लिअर आहेत, बँक फाईल, होम लोन वगैरे सर्व होऊ शकतं. खरेदी खतासाठी आज आणि नंतर भविष्यातसुद्धा कुठला प्रॉब्लेम येणार नाही. आणि याची किंमत आम्ही फक्त काढली आहे चाळीस लाख रुपये. तर तुम्ही नक्की हा रो हाऊस बघायला या आणि पसंत असेल तर शंभर टक्के बुक करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.